नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्यासाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे कौतुकाच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकीकडे घसरत आहे डॉलर, पण दुसरीकडे प्रचंड वाढत आहे सोयाबीन. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये प्रचंड घटते डॉलर, परंतु प्रचंड वाढते या ठिकाणी सोयाबीन. मग अशा परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकीकडे प्रचंड वाढत आहे सोयाबीन, पण दुसरीकडे प्रचंड घटत आहे या ठिकाणी डॉलर. मग डॉलरच्या घटण्याचं आणि सोयाबीनच्या वाढण्याचं परस्पर संबंध काही आहे का व या सर्वांचा भविष्यात देशातील सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर या सर्व प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओज करा या ठिकाणी एकदा लाईक व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओज करा एकदा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकीकडे प्रचंड घसरत आहे डॉलर, पण दुसरीकडे प्रचंड वाढत आहे या ठिकाणी सोयाबीन. मग आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डॉलरचं घटण्याचं व सोयाबीनचं वाढण्याचं परस्परांशी काही नातं आहे का? याचा भविष्यात देशातील सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, या प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी आता सविस्तर व अचूक उत्तरे. आपल्या सर्वांना माहिती असेल की डॉलर हे अमेरिकेचं असणारी करन्सी आहे आणि हे अमेरिकेचं जे चलन आहे ते आजकाल आपल्याला प्रचंड घसरताना दिसते. पहिल्यांदा हे समजावून सांगतोय की अमेरिकेचं चलन का घसरते, तर लक्षात घ्या मित्रांनो, आर्थिक मंदी येण्याची भीती वाटत आहे आणि या भीतीपोटी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला धडाधड शेअर मार्केट हे कोसळताना दिसायला लागले. याच्यामुळे आपल्याला डॉलरचं जे असणारं मूल्य आहे ते कमी होताना दिसायला लागले. आता डॉलर कमजोर झालं की डॉलरमधील असणारी गुंतवणूक ही या ठिकाणी जी आहे ती ॲग्री कमोडिटीजकडे जात असते आणि याच्यामुळे आपल्याला एकीकडे सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारताना दिसतोय.
दुसरीकडे डॉलर जर या ठिकाणी कमजोर होत गेलं तर आपोआप जे काही त्या ठिकाणी चलनाचे दर आहेत त्याच्यामध्ये फायदा होत असतो आणि याच्यामुळे डॉलर जसं जसं कमजोर होत जाईल तसा तसा ॲग्री कमोडिटीजला फायदा होत असतो आणि याच्यामुळे आपल्याला सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारताना दिसतोय. या सुधारणेमुळे भविष्यात जर आपल्याला सोयाबीनची बाजारभाव पातळी $11 प्रति बुशेल्सपर्यंत येताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये या सर्व घडामोडींचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीने होऊ शकतो, चला घेऊया समजून. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी देशातील सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार हे समजून घेण्यापूर्वी आंतरराष्ट्रीय बाजारात जी सोयाबीनची दर पातळी वाढायला लागली याचा 100% देशातील सोयाबीनच्या दराला या ठिकाणी आधार मिळणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की देशात असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. देशामध्ये सोयाबीनची विक्री दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथून पुढे चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात सुद्धा करणारे या सर्व घडामोडीमुळे आपल्याला देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी सुधारताना दिसणार आहे. या सुधारणेमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 2 ते 3 आठवड्यात 4500 क्रॉस होताना सुद्धा दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची जी दर पातळी आहे ती भविष्यात आपल्याला 100% सुधारताना दिसणार. पण अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री कधी करायचा हा लाख मोलाचा सवाल. तर मला वाटते जास्त लोभ कामाचा नाही, जास्त आपण अतिउत्साही न बनता 5000ची वाट न बघता 4500च्या दरावर 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री. इथं सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी 100% फायदा. तर दुसरीकडे जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला यामुळे व्हिडिओला करा लाईक, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा शेअर आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवांचे उदय लाड आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.